नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी मोड आलेल्या कडधान्यांपासून टिक्की बनवणार आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी अर्धा कप मोड आलेली मटकी घेते. त्यानंतर अर्धा कप मोड आलेले मूग घ्यायचे आणि अर्धा कप भिजलेले हरभरे आणि त्यानंतर चार हिरव्या मिरच्या घेतल्या आणि काही लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा मोठा तुकडा घेतला. त्यानंतर कोथिंबीर घेतली. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं रवाळ ठेवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. नंतर यामध्ये एक टीस्पून जिरे पावडर टाकायची, त्यानंतर एक टीस्पून धने पावडर आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं. आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे आणि हाफ टीस्पून गरम मसाला. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकते आणि दीड टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकायची. यामध्ये कॉर्नफ्लॉवर ऑप्शनल आहे, तुम्ही टाकायची असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल, पण मी थोडासा क्रिस्पीनेस येण्यासाठी यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकली, म्हणजे हलकीशी कुरकुरीत होईल. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर याची मी गोल गोल छान टिक्की बनवून घेते. हे बघा, अशाच आकाराच्या मी बाकीच्या सर्व टिक्की बनवून घेणार आहे. आणि ज्यांना वेट लॉस करायचं असेल त्यांच्यासाठी ही खूप स्पेशल रेसिपी आहे. मोडालेल्या कडधान्यांची टिक्की आहे, त्यामुळे ही खूप हेल्दी आहे आणि कोणीही हे बनवून खाऊ शकतं. तर या ठिकाणी टिक्की तयार झालेली आहे. आपण आता ही फ्राय करून घेऊया. तर एक पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये मी थोडंसं एक चमचा तेल टाकते आणि यामध्ये या सर्व टिक्की मी अशा फ्राय करून घेणार आहे. तर गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही टिक्की फ्राय करायची आहे. खालची बाजू हलकीशी भाजल्यानंतर वरतून मी थोडंसं तेल लावून ही बाजूसुद्धा पलटून घेणार आहे आणि भाजून घेणार आहे.
आता ही बाजूसुद्धा आपण छान भाजून घेऊया. तर आपली sprouts tikki मस्त भाजलेली आहे, हे बघा. आता हे आपण काढून घेऊया. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मोड आलेल्या कडधान्यांची टिक्की तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.